नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत आहेत विठ्ठल नाना देवकाते, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत. सध्या अ, वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात अनेक अ, जणांनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केलेत, तर अ, या वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते थोडक्यात सांगा.
वाघ्या वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणजे ती आ, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि वाघ्या कुत्रा म्हणजे अं, त्या टायमाला जी शिवाजी महाराजांना अग्नी दिला, त्या अग्नीमध्ये शिवाजी महाराजांवर अं, नितांत प्रेम होतं त्या वाघ्या कुत्र्याचं. त्यांनी शिवाजी महाराजांना अग्नी दिल्यानंतर त्या अग्नीमध्ये चित्तेमध्ये उडी टाकली. त्याचं काहीतरी प्रतीक म्हणून तिथं शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोरच अं, थोड्या अंतरावर बांधलेलं आहे. आम्ही ते बघून आलेलो आहे. तर तिथं आम्ही त्या लोकांना आम्ही विचारलं, पाठीमागच्या आम्ही दोन तीन वर्षापूर्वी जाऊन आलेलो आहे रायगडावर. तिथं आम्ही त्या लोकांना विचारलं तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की अं, तीन चार पाच पिढ्या झाल्या आमच्या, तसं आम्ही ती समाधी बघतोयाच, ती समाधी बघतोय. दोन हजार बारामध्ये उकरण्याचा प्रश्न झालता, दोन हजार बारामध्ये उकडलं होतं, पण सरकारने लगी तिथले जी स्थानिक जी धनगर समाज आहे, तिथं हिरकणीवाडी आहे, धनगरवाडी आहे रायगडावर, ती शिवाजी महाराजांच्या अं, समाधीवर रोज अं, दिवाबत्ती लावत्यात, अं, रोज तिथली देखभाल, स्वच्छता देखभाल तिथं अं, तिथली धनगर मंडळीच करतात. पण इथली जी आता जी जी स्वतःला जी इथली जी लोक जे आहेत राज्यकर्ते, म्हणजे राज्यकर्ते त्यांना म्हणता येणार नाही, पण आताच्या जे छत्रपती संभाजी महाराजांनी जी उल्लेख जी केला या वाघ्या कुत्रा हा हटवला पाहिजे, पण ही संभाजी महाराजांना सोबत नाही की वाघ्या कुत्र्याची समाधी हटवायची. त्या टायमाला तुकोजीराव होळकरांनी पाच हजार रुपये देणगी दिलती, त्या देणगीमधनी शिवाजी महाराजाच्या समाधीचं बी ही झालेलं आहे, अं, जीर्णोद्धार केलेला आहे. आणि वाघ्या कुत्र्याच्या त्या राहिलेल्या पैशामध्ये त्यांनी तिथं समाधी बांधलेली आहे. तर आत्ताच का ह्या महाराजांना वाटते की समाधी ही झाली नाही पाहिजे, कारण आता ह्या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं तीनशे वर्ष आहे. तीनशे वर्ष असल्यामुळे त्यांना असं वाटतंय की अं, ह्या कार्यक्रमाला कुठंतरी गालबोट लागला पाहिजे, कुठंतरी ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालं पाहिजे, असं ह्या अं, महाराजांना वाटतंय. पण मा-, महाराज ही एका जातीचे नसतात, महाराज ही सर्व सर्वांचं महाराज असतात. पण महाराजांनी असं स्टेटमेंट करणं म्हणजे महाराजांना सोबत नाही, कारण शाहू महाराजांनी सर्वांना आरक्षण दिलेलं आहे. जी दीनदुबळी जी लोक, जी मागासवर्गीय लोकांना त्यांच्याच वंशजांनी आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यांच्याच वंशज जर आता जर म्हणत असेल की कुत्र्याची समाधी जर हटवा, तर ही अजिबात लोक मान्य करणार नाही. लोकांमध्ये ही तयार होईल, तिथली, अं, रा-, रायगडावरचीच लोक तिथले हटवून देणार नाही.